साहेब लाड. नाही, ये लाड साहेब.
महोदय, आज 260वर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आज धन्यवाद.
बसा बसा ना, अजून बराच वेळ जायचा आहे आपला.
प्रत्येक देश आपल्या देशासह तीन विभागात विभागायला गेलं असतं, शेती, शिक्षण आणि उद्योग. आपला देश तर म्हणजे आता 80-82%, आता 60-65% अजून शेती अवलंबून आहे. आपल्या देशात आम्ही 50-60 वर्षा झालं ऐकत आलेलो आहे, उत्तम शेती, कनिष्ठ दुय्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. आज काय अवस्था आहे शेतीची, कशी अवस्था झाली आहे? आज शेतीला कोण जवळ येऊन देत नाही शेतकऱ्यांना. आज शेतीची इतकी वाईट अवस्था झालेली आहे, त्याला काही मिळत नाही. त्याला खतं बियाणं बोगस मिळत आहेत, शेतीला कर्ज मिळत नाही आणि हप्ते होता होते होता होते होत नाहीत. दुष्काळ, अवकाळी आणि यातनं सगळे उभा गेले. आज मागा 23-24ला पाऊस अगदी जून महिन्यातसुद्धा पडला नाही, त्यामुळं अगदी शेती नापीक झाली, पिकं आली नाहीत. पुन्हा 3.5 महिने पाऊस पडला, 3.5 महिने पाऊस केला, त्यामुळं ऊसाचं सगळी पिकं गेली, बागा गेल्या. आणि आता तर ही अवस्था आहे की मे महिन्यातच पाऊस पडला, इतका पडला इतका पडला की आज शेती म्हणजे लोकांचं जशीच जमीन पडले, ते कोळपण्यासुद्धा झालं नाही, नांगरट झाली नाही, अशा अवस्थेत शेतीची अवस्था आहे. आणि आज शेती थांबायला तयार नाही, शेतकरी मुलं सुद्धा शेतात थांबत नाहीत. का? तो पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबाचं दैन्य बघत आलेलं आहे आणि हे बघून त्याला आता वाटतंय शेती नको, शेती नको वाटतंय आणि तो शेतीतून पळ काढतोय. पण शेती पळ काढून चालायचं नाही, शेती ही मुख्य आहे, शेती चांगली पिकली पाहिजे. शासनानं वेळोवेळी घोषणा केल्या, माफीच्या घोषणा केल्या, त्यामुळं आमची इतकी वाईट अवस्था झाल्या. आमच्या विकास सोसायट्या शेतीसाठी मुख्य कर्ज देतात त्या विकास सोसायट्या, जिल्हा बँका, अर्बन बँका आज सगळ्या थकबाकीत निघाले, सगळ्या थकबाकीत. का? शासनाच्या घोषणेमुळं लोकांनी पैसे दिले नाहीत, पैसे दिले नाहीत, सोसायटी दिली नाही, त्यामुळे ह्या सगळ्या अवस्था झालेली आहे. आज दुष्काळी अवस्था असते ते ती अशा यंदा तर पाऊस मागच्या वर्षी 23-24ला 250 ते 300% पाऊस पडला. कसा पडला? वेळ पडला नाही, वेळानं पडला. जून जुलै पडला नाही, जुलैच्या पुढे पडला आणि इतका पाऊस पडला, त्यामुळे शेतीचं नुकसान. यंदा सुद्धा आज 24ला पाऊस मे महिन्यातच पडला, तो इतका पडला. आज सगळ्यात कुठल्याही शेतीला घात नाही, म्हणजे पेरण्या होत नाहीत, ऊस लागणी होत नाहीत, बागा होत नाही. हे म्हणजे दुष्काळ किती नुकसान किती सोसायचं ना, त्यामुळे शेतीतनं त्याची मुळं बळ काढायला लागलेत. आज शिक्षण आपण कुठलं देतोय? इंग्रजांनी आपल्या 150 वर्ष राज्य केलं, त्यांनी जे त्यांचे कारकिर्दी निर्मितीसाठी देश चालवण्यासाठी जे शिक्षण देतो तेच आपण ते आज देतोय. आज आपण शिक्षण बदललं का? औद्योगिक शिक्षण द्यायला पाहिजे, आज ते बदललं नाही, ते शिक्षण देतोय आणि त्यामुळं आपल्याला हा वेळ आलेला आहे. शिक्षण, उद्योग, शिक्षण आज कौशल्ययुक्त शिक्षण पाहिजे होतं. पाठीमागच्या वर्षी शासनानं घोषणा केली आहे 1000 कौशल्याची कॉलेज काढायची, काढली का? नाही काढली. का काढली नाही? कोणा सांगत नाही. तुम्ही काय म्हणजे शासन काय बोलत नाही आणि त्याच्या काय ते वापर नाही. अशा अवस्थेत कौशल्य शिक्षण नाही. आज प्रत्येक देश बघितला, आपल्या देशात फक्त 3.5% कौशल्याचे माणसं आहेत, म्हणजे चीनमध्ये 38% आहेत, जपानमध्ये 90% आहेत. म्हणजे आपल्या 40, 42, 140 कोटी देशात म्हणजे कौशल्य इतकं पाहिजे होतं की प्रत्येक विभाग कौशल्यावर चालला पाहिजे होतं. आज चालत नाही, कौशल्याची माणसं नाहीत, कौशल्य होत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला देश कौशल्य शिकवू शकला नाही आणि योग्य शिक्षण देऊ शकलो नाही. आणि उद्योग तर इतके शिक्षण, उद्योग आणि उद्योग तर इतके चांगला पहिली अवस्था होती की उद्योगाला चांगली अवस्था होती. आज आहे का? आमच्या खेडोपाडी होऊन जवळजवळ म्हणजे प्रत्येक गाव 100-150, 100-200 माणसं इथं यायची, कॉटन मिलमध्ये यायची आणि ते एका एका खोलीत 20-20, 25-25 राहायचे. बॅगा फक्त आत ठेवायच्या, स्वतः कुठे इथं झाडाखाली झोपायचे, जेवायचे कुठं, अशा पद्धतीनं चालवतं, ठीक चालवतं. आज काय उद्योगाची अवस्था? आज आपल्या देशात उद्योग म्हणजे आपलंच कॉटन येत नाही. आज मेड इन चायना आहे, मेड इन जपान आहे, मेड इन पुन्हा म्हणजे इटली आहे. म्हणजे आपलं कापड का पाकत नाही? आपलं कापड कुठे गेलं? आपल्या कापडाला मागणी नाही. इटली, जपान, जर्मनी हे पाहिजे येते, खपते आणि अशा अवस्थेत त्यांची चांगलं चाललं आहे, पण आपला उद्योग संपायला लागला. आम्ही आज उद्योग चालवतो, आम्ही उद्योग चालवत असताना शेतीला माणसं मिळत नाहीत. शेती खपत कशाला माणसं देत नाही. आज शेती म्हणजे याला माणसं नाहीत आणि हे शेती कशाने पिकवायची? आज तुम्ही मागच्या 5-6 दिवसात बघितलं, एका शेतकऱ्याने स्वतः बैल सांभाळू शकत नाही आणि स्वतःला बैला जागेवर झोपलं आणि त्याची बायको कोळपा हाणत होती. इतकी वाईट अवस्था शेती आपण का झाली, कुणी केली, ही सुद्धा बघायची वेळ आली. तेव्हा ही शेती, उद्योग आणि शिक्षण हा आपण योग्य शिक्षण दिलेलं नाही, उद्योग आपण योग्य दिले नाही. कौशल्य शिक्षण पाहिजे आपल्या देशात. 100 कोटी, 140 कोटी देशात कौशल्ययुक्त शिक्षण पाहिजे, पण आपण देऊ शकलो नाही, आजही देत नाही आणि उद्याही देऊ शकत नाही, सांगता येत नाही.
अभ्यंकर.
कौशल्य शिक्षणाशिवाय मुलांना नोकऱ्या कुठल्या द्यायच्या, देऊ शकत नाही. तेव्हा अशा पद्धतीनं आपली शेती, शिक्षण आणि उद्योग एकावर एक सांगड आहे, ती सांगड जोपली पाहिजे, जोडली पाहिजे, जुळली पाहिजे आणि अशा पद्धतीनं कौशल्याची माणसं आपण झाली पाहिजे, कौशल्याचे शिक्षण दिली पाहिजे.
अभ्यंकर बोला.